बांगलादेशीय अल्पसंख्याक हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवाचे संरक्षण करावे या मागणीसाठी सकल हिंदू समाज पिंपळनेर यांच्या वतीने भागवताचार्य मकरंद वैद्य, सर्वेश्वरदास महाराज, हबप योगेश्वर महाराज देशपांडे व हबप विजय महाराज काळे यांच्या हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पिंपळनेर अप्पर तहसील प्रशासनामार्फत निवेदन देण्यात आले. तत्पूर्वी शहरातील गांधी चौक येथे सर्व बांधव एकत्रित झाले. अप्पर तहसील कार्यालयामध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत न्यायाची मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे हनन झाल्याचे विविध प्रसारमाध्यमातून निदर्शनास येते. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर झालेले हल्ले, तोडफोड, त्याचबरोबर हिंदू अबालवृद्ध आणि महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यात सातत्य होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या सर्व मानवाधिकाराचे हनन करणाऱ्या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून कार्यवाही व्हावी व कार्यवाहीस आम्ही भारताचे हिंदू आपल्यासोबत ठामपणाने आहोत. अशा प्रकारे केलेल्या असहिष्णू आणि अमानवीय अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय याची दखल घेत आहे. बांगलादेशात झालेल्या या धार्मिक अत्याचारामुळे बांगलादेशातील हिंदूंचे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आले आहे आणि या घटनांमुळे विविध धर्मियांचे सहजीवन धोक्यात आल्याचे आणि बांगलादेश शासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसते. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून जबरदस्तीने आणि हिंसात्मक पद्धतीने केलेली अटक ही निंदनीय आहे. हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिराचे संरक्षण करणे, हिंदू धर्मचाऱ्यांची सुटका करणे, हिंदू महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालणे, समाज माध्यमे आणि समाजात होत असलेली हिंदूंची धार्मिक उत्पीडन थांबवणे यांसह विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले आहे. यावेळी सकल हिंदू समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
सध्या बांगलादेशात आपल्या हिंदू धर्मावर, हिंदू धर्मियांवर अतोनात अत्याचार होत आहेत. तसंच तिथल्या साधू संतांना त्यांच्यावर आक्रमण होत आहे, त्यांना बंदीत घातलं जात आहे, अटक होते आणि त्याच्या विरोधात सगळ्यांनी हिंदूंनी एक होऊन त्याला प्रतिकार केला पाहिजे आणि त्या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी आज आपण महाशय तहसीलदार साहेब पिंपळनेर यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांनी एकजुटीने याचा विरोध केला पाहिजे आणि याचा निषेध केला पाहिजे.
पिंपळनेरमध्ये सकल हिंदू समाज आणि या पंचक्रोशीतले सगळे नागरिक ज्या निमित्ताने एकत्र झालेत, जो निषेध करण्यासाठी आणि जे निवेदन देण्यासाठी एकत्र आलो, आज आहे राष्ट्रीय मानवाधिकार दिवसही आहे आणि जगामध्ये जिथं जिथं हिंदूंची गळचेपी होते, विशेषतः बांगलादेशामध्ये होणारा अत्याचार, त्या ठिकाणी हिंदूंचा होणारा हा छळ आणि यावरती साधू संतांना होणारा तिथला त्रास, अनेक हिंदू संघटनांवर त्या ठिकाणी येणारी बंदी, याचा जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने पिंपळनेरमधील आम्ही सगळे धर्माची सेवा करणारे आणि आपले सगळे सनातन हिंदू धर्मीय एकत्र होऊन माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याच्या दृष्टीने आलो. या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निषेधाचा गावोगावी आता निषेध होणार आहे, त्याचा जागतिक परिणाम व्हावा आणि बांगलादेशवर जागतिक दबाव वाढवून हिंदूंवर होणारे अत्याचार थांबले पाहिजेत, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि विविध माध्यमांच्या द्वारे, मीडियाच्या द्वारे सुद्धा याचा जास्तीत जास्त तीव्र निषेध सर्वत्र पोहोचणार आहे. आम्ही तो आज या ठिकाणी पोहोचवला आहे आणि सर्व माध्यमांना मी आवाहन करतो की आपण हा सर्व दूरपर्यंत विषय पोहोचवावा. धन्यवाद.